मुख्य मार्गाने जात असताना ट्रकने तरुणास चिरडले, जागीच ठार झाल्याची घटना. बल्लारपूर बल्लारपूर rajya reporter. आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास भरधाव जाणाऱ्या ट्रकने मागे येऊन धडक देत युवकास चिरडले. त्यात तो जागीच ठार झाल्याची घटना शहरात घडली आहे. आज सकाळी चार वाजण्याच्या सुमारास शांतीनगर ग्रामीण रुग्णालयाच्या मागे राहणारा विजय श्रीराम सहारे वय वर्ष चाळीस हा पहाटे मुख्य मार्गाने जात असताना तहसील कार्यालयाजवळ राजुरावरून चंद्रपूरकडे जाणाऱ्या चड्ढा ट्रान्सपोर्टची ट्रक एम एच चौतीस बी जी चौऱ्याण्णव शून्य एकने मागे येऊन धडक दिल्याने तो जागीच ठार झाला आहे. पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात येथे पाठवले. पोलिसांनी ट्रक चालक पवन सिंह पंचम सिंह याला अटक करून दोनशे एकोणऐंशी तीनशे चार अ भादवी गुन्हा नोंद केला आहे. माहितीनुसार विजय सहारे हा पहाटे फेरफटका मारायला निघाला होता. तो रोज पहाटे मुख्य मार्गाने फेरफटका मारत होता. तसेच तो रेल्वे चौकात काम करत होता. पुढील तपास पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कॉन्क्रीटवार, पोलीस हवालदार सुनील कामटकर, पोलीस हवालदार सत्यवान कोटनाके, पोलीस शिपाई मिलिंद आत्राम करीत आहेत.